माझं लेकरू सोडून गेला, माझ्या लेकराचा न्याय करा म्हणून ऊर बडवणाऱ्या या मातेचा आक्रोश मनाला चटका लावणारा आहे.
मारून टाकलं माझ्या लेकराला. 4 दिवस झालं घेऊन मी फिरते इथं, 4 दिवस झालं घेऊन फिरते, माझ्या लेकराला काय सुद्धा झालं नाही. हसून खिळून माझी पोरगी राहते इकडं तिकडं. सिटी स्कॅन केल्यानंतर पुरीला माझ्या एवढा मोठा त्रास झाला. या पोरगी पाक माझी पोरगी उलट्या जुलाब येड्यासारखी माझी पोरगी करायला लागली. ती थाड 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 बेड उडायला लागलाय. तुम्हाला एवढं कळत नाही की पेशंट सिरियस आहे, याच्यावर काय तर आपण इलाज केला पाहिजे. काही नाही.
साईंचा गुण येतो म्हणून पुणेतून शिर्डीत आपल्या 16 वर्षाच्या मुलीला उपचारासाठी घेऊन आलेल्या या मातेचा संताप म्हणजे काळीज चिरणारा आहे. मिळालेल्या माहितीनुसार वारे नावाची ही महिला 2 दिवसांपूर्वी पुणे येथून शिर्डीला साईबाबा सुपर हॉस्पिटलमध्ये आपल्या मुलीला उपचारांसाठी घेऊन आली होती. पहिल्या दिवशी रुग्णाच्या सर्व तपासण्या करण्यात आल्या, मात्र त्यानंतर पेशंटला सोडून दिलं. आई मुलीला घेऊन रूमवर गेली आणि त्याच रात्री मुलीचं शरीर थंड पडलं. तिनं लगबगीनं मुलगी पुन्हा साईबाबा सुपर हॉस्पिटलमध्ये आणली. डॉक्टरांनी तपासलं, मात्र 16 वर्षीय ऋतुजा मृत झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं आणि त्यानंतर महिलेच्या आक्रोशानं हॉस्पिटल थरारलं.
तुमचे डॉक्टर आल्यावर उद्या या. पोरगीला संडास थाड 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 पोरगी उडायला लागली माझी. हा हा उद्या तुमच्या डॉक्टर आल्यावर या तुम्ही, मग इलाज होईल. पोरगी मेला, आता तो डॉक्टर येणार आहे इलाज कराय. हा का तू करणार आहेस इलाज माझ्या पोरीचा? तू करणार आहेस का तो डॉक्टर करणार आहे माझ्या पोरीचा आता इलाज? आता गेली ती गेली. करणार आहेस का तुम्ही लोक इलाज आता? करणार आहेस का? करणार आहेस का? सांगा सांगा. तुम्हाला तर उशीर होतो घरी जायला. माझं काळीज तोडून गेला जा तुम्ही.
मी मुलीला घरी घेऊन जात नव्हते, मात्र येथील संबंधित व्यक्तींनी मला घरी जाण्यास सांगितलं. पेशंट सिरियस होता तरीही पाठवून दिल्याचा आरोप करत संबंधित महिलेनं हॉस्पिटल व्यवस्थापनाच्या निष्काळजीपणाचं मुलीच्या मृत्यूस जबाबदार असल्याचं म्हटलं.
काल रिपोर्ट, रक्ताचा रिपोर्ट, सगळा रिपोर्ट दावल्यानंतर ऑपरेशन होईल असं डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं. त्यानंतर आम्ही सगळं रिपोर्ट वगैरे काढलं. सिटी स्कॅन काल आम्ही केलं. सिटी स्कॅन केल्यानंतर पुरीला खूप त्रास व्हायला लागला, उलट्या वगैरे व्हायला लागला. पुरगी पूर्ण हायपर झाली होती, तिला काही सुधरत नव्हतं. त्याच्यानंतर आम्ही इथं दवाखान्यात घेऊन आलो. दवाखान्यात घेऊन आल्यावर डॉक्टर लोकांनी व्यवस्थित उपचार दिला पाहिजे का नाही दिला पाहिजे ना, तर आम्हाला तो उपचार व्यवस्थित भेटला नाही. त्या लोकांनी आम्हाला बाहेरून इंजेक्शन सलाईन वगैरे आणायला लावली. आम्ही ती लावली वगैरे, तिला तिथं ठेवली तिने अर्धा तासासाठी. पोरगी व्यवस्थित झाली जराशी, तिच्या अंगातनं खूप घाम वगैरे निघाला, जरा त्यांना बरी दिसली पोरगी. आम्ही म्हणलं आम्ही काय जात नाहीत ना, पोरगी माझी खूप मला सिरियस दिसती, मी काय जाणार नाही. ते म्हटले तुम्ही आता जावा, तुमचे डॉक्टर आल्यानंतर उद्याच्याला तुम्ही इथं या, तुम्ही इथं उद्याच्याला या.
असे बोलले. उद्याच्याला या रात्रभर पोरगी थडपडली, रूमवर घेऊन जावा बोलले. एवढ्या सिरियस पेशंटला मी रूमवर घेऊन गेले. या लोकांनी इथं काय केलं नाही केल्यामुळं मला बी काय ऑप्शन नव्हतं, मी घेऊन गेले रूमवरती. रूमवरती घेऊन गेले पोरगीला. रात्री काय झालं, रात्री 2-1 वाजूस तर पोरगी मस्त सगळ्यांची व्हिडिओ कॉलवरती बोलत होती, व्यवस्थित होती. सकाळी पोरगीला काय झालं काय नाही काय समजलं नाही. आणि इथं आल्यानंतर ते लोक म्हणतात पोरगीची डेथ झाली. हा कसला न्याय आहे ह्यांचा?
महिलेचा आक्रोशानं रुग्णालय हादरलं. 16 वर्ष जिला वाढवलं तिलाच शवगृहात ठेवल्याचं पाहून एक आई अक्षरशः कोरडी पडली. तर संबंधित रुग्ण मुलीला लहानपणापासूनच हृदयाचा आजार होता, त्यातच तिचा मृत्यू झाल्याचा हॉस्पिटल प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आला.
नाही, काल जेव्हा पेशंट आपल्याकडे आले होते त्यावेळेस patient was fine and there was no immediate concern. त्यांनी डॉक्टरांना दाखवलं काल. काल डॉक्टरांनी त्यांना काही तपासण्या पण सांगितल्या होत्या करून आणायला, पण तिथून ते तपासण्या केल्या त्यांनी आणि घरी गेले मला वाटतं. आणि जेव्हा परत आज सकाळी पेशंट आणले तर पेशंट एकदमच बॅड होत कंडिशनमध्ये होता. ॲओर्टिक स्टेनॉसिस हा असा प्रकार त्याला त्यावेळेस. नाही, आपल्याकडे जेव्हा पेशंट आला तेव्हा आपण रिवाईव्ह करायचे पूर्ण प्रयत्न केले. जे जे काय आपल्यातर्फे फर्स्ट हे रिस्पॉन्स असतो तो आपण पूर्ण त्या पेशंटला दिला इमर्जन्सीमध्ये कॅज्युअलिटीला. But unfortunately patient could not respond to that treatment because she was under already there was pulmonary edema and on top of that तिला ॲओर्टिक स्टेनॉसिस पण. नाही, आता कसं असतं, आपल्या जवळचे जेव्हा एका वर्षाचं एखाद्या नातेवाईकाचं किंवा एखाद्या रुग्णाचा याचा डेथ होतो तेव्हा एक साधारणपणे माणसाची जी भावनिक स्थिती असते ती थोड्या आक्रोशाची असते आणि आम्ही त्याच्यासोबत सहानुभूतीपूर्वक, कारण आम्हाला आता over the period of time कॅज्युअलिटीला treatment देत असताना हे समजते की नातेवाईकांची जी भावनिक परिस्थिती असते त्याला आता आम्ही लोक व्यवस्थित हँडल करतो, आम्हाला माहिती असते. त्यामुळे.
प्रकरण काही असो, मात्र मुलीच्या मृत्यूनं एका आईचा हंबरडा डोळे पाणावणारा आहे. ड्युटीवर असलेल्या एका नर्सला घरी जाण्यासाठी उशीर होत होता म्हणून आम्हाला काढून दिल्याचा आरोप संबंधित महिलेने केला. यामुळे प्रकरण नेमकं काय आहे याची चौकशी होणं अपेक्षित आहे. शेवटी साईबाबांचा रुग्णवसा जपण्यासाठी अत्याधुनिक हॉस्पिटल उभारणी केली असल्याचं प्रशासनाने विसरता कामा नये, हेच महत्त्वाचं. मनीष दवंगे, SP 24 Taas, Shirdi.
आता गेली ती गेली. करणार आहे का तुम्ही लोक इलाज आता? करणार आहे का? करणार आहे का? सांगा सांगा, तुम्हाला तर उशीर होतो घरी जायला. माझं काळीज तोडून गेला जा तुम्ही. सांगा सांगा, तुम्ही करा माझा न्याय, माझ्या लेकराचा करा, माझ्या लेकराचा न्याय करा, करा तुम्ही. माझं लेकरू याला काय सुद्धा होणार नाही.